धुळे शहराचे आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या संकल्पनेतून झालेल्या हाजी अन्वर शाह प्रवेशद्वाराचे आज उद्घाटन करण्यात आले. याबाबत वृत्त असे की, आपले शहर सुंदर शहर ही संकल्पना घेऊन धुळे शहरात विकास कामांची सुरुवात केली आहे. याच अंतर्गत प्रभाग क्रमांक तेरा मधील हाजी अन्वर शाह प्रवेशद्वाराचे आज लोकार्पण करीत आहोत. येथील अस्वच्छता दूर करून एक चांगला चौक आणि प्रवेशद्वार येथे विकसित केले गेले आहे. अशाच प्रकारे धुळे शहरात देखील प्रमुख रस्त्यांवरील सुशोभीकरण व शहरातील प्रमुख दहा चौकांची सुशोभीकरणाची योजना लवकरच राबविली जाणार असल्याचे यावेळेस शहराचे आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी दिली. धुळे शहरातील प्रभाग क्रमांक तेरा येथील यंग एकता चौक येथे आमदार फारुख शाह यांच्या हस्ते सदर त्यांच्या संकल्पनेतून सदर साकारण्यात आलेल्या वडजाई रोडवरील हाजी अन्वर शहा मार्ग प्रवेशद्वारचे आज लोकार्पण करण्यात आले. आमदार शहा यांचे मोठे बंधू हाजी छोटू शहा यांच्या हस्ते सदर या प्रवेशद्वाराचे लोकार्पण फीत कापून करण्यात आले. यावेळी आमदार डॉक्टर फारुख शहा, सलीम शहा, नगरसेवक गनी डॉलर, युसुफ मुल्ला, सईद बेग, नासिर पठाण, डॉक्टर दीपश्री नाईक, भिकन शहा, परवेज शहा, चिराग शेख, निलेश काटे, शहबाज शहा, वसीम अफम, रफिक शहा आदी सर्वच पदाधिकारी या उद्घाटन प्रसंगी उपस्थित होते.
इस संकल्पना को लेकर हमने शहर का विकास काम शुरू किए हैं. आज हाजी अनवर शाह मार्ग प्रवेश द्वार का उद्घाटन मेरे बड़े भाई हाजी छोटू शाह इनके हाथों से हुआ है. इस वक्त हमारे शहर अध्यक्ष नूरा ठेकेदार, महिला जिलाध्यक्ष दीपा मैडम, नगर सेवक गनी डालर, नगर सेवक नासिर पठान, नगर सेवक सईद बेग, मुश्ताक पहलवान और मोहल्ले के सभी है और यहाँ पर एक बेहतरीन सर्कल और एक बेहतरीन प्रवेश द्वार बनाया है. और आइंदा जो दिनों में हम लोग हमारे शहर में जो पांच एंट्री है, वहाँ एंट्री पे हम लोग बहुत अच्छा एक चौक सुशोभीकरण करने वाले हैं और शहर में जो दस बड़े चौक है, उनको भी हम हमारे स्थानीय विकास निधि से उनका सुशोभीकरण करेंगे.